आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय खास मुलांसाठी शाळेच्या डब्यामध्ये देण्यासाठी किंवा प्रवासासाठी देखील असा हा लाल भोपळ्याचा पराठा खूप छान लागतो आणि 4-5 दिवस देखील मस्त असा सॉफ्ट राहतो, खराब होत नाही. प्रवासामध्ये देखील तुम्ही नेऊ शकता आणि मुलांच्या डब्यामध्ये दिलात तर मुलांना नक्कीच हा पराठा आवडेल. तर लाल भोपळ्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि त्याला किसून घ्यायचं. किसून घेतलेला भोपळा एका कढईमध्ये घालून घ्यायचा आणि जेवढा भोपळा आपण घेतलेला आहे त्याच्या अर्धा गूळ घालून घ्यायचा. साखरेऐवजी गूळच घालायचा, कारण गुळाने रेसिपी कधीही पौष्टिक होते. तर आता आपल्याला हा गूळ या भोपळ्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे आणि या गुळामध्येच आपल्याला या भोपळ्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा कढई गरम होईपर्यंत मी मोठा गॅस केला होता. नंतर मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हा भोपळा याच्यामध्ये शिजून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं, कारण गुळाचं भरपूर पाणी सुटतं आणि खालच्या बाजूला लागायला नको म्हणून वरची बाजू देखील शिजली पाहिजे. सगळाच भोपळा छान आपल्याला ट्रान्सपरंट असा मस्त मऊसूत असा शिजून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा भोपळा शिजला गेलेला आहे. तो मंद ते मध्यम आचेवरच छान शिजून घ्यायचा. जेवढा तुम्ही बारीक किसलेला असाल तेवढा पटकन तो शिजला जातो. जर तुम्ही भोपळा छोट्या छोट्या फोडी करून कापून घेतला असेल किंवा मोठा किसला असेल तर थोडा जास्त वेळ लागतो. आता हा शिजलेला भोपळा परातीमध्ये काढून घ्यायचा, थंड करायचा आणि मग त्याच्यामध्ये बसेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला चांगली अशी मस्त युनिक टेस्ट येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये जायफळ किसून घेतोय. येथे तुम्ही वेलची पावडर देखील घालू शकता. जायफळ पूड आपण घालून घेऊयात. जायफळ किसून घेतलं आहे छोट्या किसणीवरती आणि आता हे गव्हाचं पीठ या शिजलेल्या भोपळ्यामध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही, शक्यतो थोडीशी गरज पडली तरच पाणी शिंपडायचं आहे, कारण या भोपळ्यामध्येच आपण गूळ घातलेला आहे त्याच्यामुळे भरपूर पाणी सुटतं. तर मी थोडं थोडं पाणी शिंपडलेलं आहे, म्हणजे 2-3 चमचेच पाण्याचा मी इथे वापर केलेला आहे आणि छान असं मस्त पीठ मळून झालेलं आहे. जर तुम्हाला पुऱ्या करायच्या असेल तर तुम्ही थोडंसं घट्ट मळा आणि जर चपाती करायची असेल, पराठा करायचा असेल तर थोडंसं पातळ झालं तरी चालेल. तर मस्त पीठ मळून झाले, त्याला मी 10 मिनिट ठेवलं होतं. तोपर्यंत मी बटाट्याची भाजी करून घेतली. या पराठ्यासोबत बटाट्याची भाजी खाल्ली तर खूप छान लागते. तशी तुम्ही कुठली चटणीसोबत किंवा हा पराठा असाच खाऊ शकता. तर चपातीचा गोळा घेतो तसाच गोळा घ्यायचा आणि छान असा पराठा मस्त लाटून घ्यायचा. हवं तर उंडा करू शकता किंवा नाही केला तरी चालेल. हा पराठा खूप मऊसूत सॉफ्ट असा होतो. तव्यावरती भाजताना तेल लावून भाजायचा आणि टोपल्यामध्ये घेतला की त्याच्यानंतर त्याला थोडंसं तूप लावायचं. एकदम भन्नाट असा हा लाल भोपळ्याचा, डांगर भोपळ्याचा हा पराठा, चपाती देखील तुम्ही म्हणू शकता गोड चपाती मुलांना शाळेच्या डब्यात नक्कीच आवडेल. धन्यवाद.